अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघटनेच्या सदस्यांची हिंगोली येथील शासकीय विश्रामगृह येथे शुक्रवार दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे केंद्रीय अध्यक्ष मनोहर सुने, केंद्रीय उपाध्यक्ष युसुफ खान, केंद्रीय महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष कैलासबापू देशमुख, महाराष्ट्र प्रदेश सचिव गोपालराव सरनायक यांच्या मार्गदर्शनाखाली ही बैठक आयोजित करण्यात आली होती. बैठकीच्या अध्यक्षस्थानी पूर्व जिल्हाध्यक्ष हिंगोली गजाननराव देशमुख तर प्रमुख पाहुणे म्हणून प्रदेश सचिव गोपालराव सरनाईक यांची उपस्थिती होती. ही बैठक अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे प्रदेश सचिव गोपालराव सरनाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. यावेळी नूतन जिल्हाध्यक्षपदी संदीपराव घुगे तर जिल्हा उपाध्यक्षपदी शिवशंकर निरगुडे यांची निवड करण्यात आली व त्यांचा सत्कार देखील करण्यात आला. त्याचबरोबर जिल्हा कार्यकारिणी व तालुक्यांच्या काही निवडी करण्यात आल्या. जिल्हा प्रसिद्धी प्रमुखपदी गोपाल सातपुते, जिल्हा कार्याध्यक्षपदी गजाननराव मगरसह जिल्हा कार्याध्यक्षपदी सिद्धार्थ कुऱ्हे, जिल्हा सचिवपदी गजानन देशमुख, जिल्हा सहसचिवपदी पांडुरंग करहाळे, जिल्हा कोषाध्यक्षपदी शंकर भैराने, जिल्हा सल्लागारपदी महेंद्र पुरी, जिल्हा संघटक निळकंठ भादलकर, जिल्हा सहसंघटकपदी गणेश सुतार, हिंगोली तालुकाध्यक्षपदी रमेश आढळकर, सेनगाव तालुकाध्यक्ष शिवा पाटील यांच्या निवडी करण्यात आल्या. यावेळी हिंगोली जिल्ह्यातील पत्रकार बांधवांची उपस्थिती मोठ्या संख्येने होती. India news T V twenty four करिता गोपाल सातपुते, हिंगोली.